बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी घातकी, प्रकरण चौथे. सोन्याला उपास पडला होता. पोरगी हातात येत नाही म्हणजे काय? लगीन म्हणजे जेवणाचं ताट. जेवणाचं ताट हाताशी असून त्याला जेवता येत नव्हतं. आईला हे सांगावं तर म्हणणार शाली अजून लहान आहे, पाव वरीस तरी थांबायला पाहिजे. आईला काय गरज होती आपलं लगीन करण्याची? लगीन करायचंच तर आपल्यापेक्षा 5 वरीस मोठं असलेल्या पोरीशी केलं असतं तरी चाललं असतं. पण आईशी त्याबाबत बोलून उपयोग नव्हता. तिनं असून अडचण आणि नसून खोळंबा केला असता. आपण जाणते आहोत, चांगले 24 वर्षांचे घोडे आहोत हे आईला कळत नाही. आपल्या हातात कारभार पाहिजे म्हणजे आपल्याला मनाप्रमाणे वागता येईल. पण आई तर कारभार देत नाही. तिला कसं वाटतंय, सोनिया आउटलाईनचा आहे, त्याला इस्टेट सांभाळणार नाही. पण ही इस्टेट आपलीच आहे, ती सांभाळल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि किती बी वाईट असलं तर इस्टेट का कोणी टाकून देतंय? सुभद्रेचा विचार त्याच्या डोक्यात असतानाच फार्म हाऊसमध्ये हवेचा झोत आला. गारवा वाटला. आपल्या जुन्या घराकडनं तो जेवून निघाला तेव्हा त्याला आई बोलली, आज राजाराम राखणाला नाही तेव्हा जाग सुधरा, नाहीतर उगा मार खाशील चोर दरोडेखोरांचा, समजलं? मी काय बांगड्या भरल्यात काही? बांगड्यांचाच तुझ्याशी संबंध जादा म्हणून तुला मी बोलते रे. त्याच्या आईनं त्याला बांगड्यावरनंच छेडलं. तो गप्प बसला. आम्ही दामट्याला पुरींच्या बाबतीत वाया जाऊ द्यायला तयार नाही. तिची आपणावर नेहमी राखण, त्यामुळं तो तिला वैतागला होता. तो फार्महाऊसमध्ये आला तेव्हा लाईटच गेली. लाईट गेली का कुणी घालिवली? गावाच्या बाजूला लाईट होती. नेमकी रानातल्या घरांचीच लाईट गेली होती. चोर दरोडेखोर लूट करायला आले नाहीत. अलीकडं चोर दरोडेखोर जीपनं तयार न येतात. सरळ घर लुटून सगळं सामान जीपमध्ये टाकतात. त्यांच्याजवळ नवीन शस्त्र, गोळ्या झाडल्या की घरातली माणसं बाद. सारा माल घेऊन फरार व्हायला त्यांना वेळ लागत नाही. तसं तर काही नाही.
सोन्या सावध झाला. त्याच्याकडे एक बंदूक होती. त्याच्याकडं बंदुकीचं लायसन नव्हतं. त्यात ती बंदूक एका पोलिसाची होती. त्यानं ती बरोबर मारली होती. ऊस कांदा भावासाठी रास्ता रोको आंदोलनात पोलिसावर प्रचंड जमावाने तुफान दगडफेक केली. तेव्हा 4-5 पोलीस खाली पडलं. एकाची बंदूक त्याच्या हातातनं बाजूला पडली. प्रचंड जमावाच्या दगडफेकीनं पोलीस कमी पडले, ते पळाले. सोन्यानं मग पोलीस बंदूक पाहिली, डाव साधला. ती बंदूक त्यानं बरोबर उचलली, आपल्या जीपमध्ये टाकली, उसाच्या मळ्यात लपवली. त्या बंदुकीची चौकशी गावभर झाली. रास्ता रोकोवाल्यांच्या घरी पोलीस गेलं, पण उपयोग झाला नाही. ज्याची बंदूक गेली तो पोलीस मग शिक्षेला पात्र झाला. त्याला पोलिसातनं काढण्याऐवजी त्याची बदली झाली. निष्काळजीपणाबद्दल त्याला मेमो मिळाला. सोन्यानं ती बंदूक फार्महाऊसमध्ये आपल्या भिंतीत तयार केलेल्या कपाटात कुलूप बंद ठेवली होती. रात्रीची ती बंदूक तो आपल्या संरक्षणासाठी जवळ घ्यायचा. बंदुकीच्या धाकानं त्यानं आजपर्यंत 4-5 वेळा तरी 4-5 जणांना पळून लावलं होतं. फार्महाऊसच्या रोखानं आताही कोणीतरी धावत आल्याचं लक्षात येताच त्यानं आपली बंदूक सावरली. चोर, दरोड्याखोर! साऱ्या रानभर आवाज झाला. सोन्या त्या आवाजानं चकित झाला. अजून चांगली रात्र पडली नाही तरी चोर दरोडेखोर एवढ्या लवकर कसे बाहेर पडले? लोक बी नव्या बागायतीनं उंडारलेले. प्रत्येकजण गावच्या बाजारपेठेऐवजी रानातच बंगला नाही तर फार्म हाऊस बांधून राहायला लागलेला. सर्वांना रानात मोकळं घर हवं होतं. गावातल्या घरासारखी त्यांना गर्दी नको होती. रानातल्या शेतात कसा ऐस पैस वाटत होता. ना भांडण ना तंटा. जो तो आपल्या बंगल्यात फार्म हाऊसमध्ये राजासारखा पडला. आपल्या फार्म हाऊसमध्ये सोन्या असाच राहत होता. पण ह्या अशा एकटेपणाच्या राजशाही थाटामुळं चोर दरोडेखोरांचं फावलं होतं. यापूर्वी गावात दरोडा टाकला की सारं गाव एक होऊन सामना द्यायचं. पण गावातली वस्ती रानात गेल्यानं गाव मोकळं आणि रान बी मोकळंच. लोकांची ताकद विभागली गेली होती. त्यामुळं चोर दरोडेखोरांना रात्रीचं 8 वाजलं तरी काळोखाचा फायदा घेऊन गाव किंवा रानातली विरळ वस्ती सहज लुटता येत होती. त्यानंतर काही त्रास होत नव्हता. फार्म हाऊसच्या रोखानं कोणीतरी पळत येताना पाहिलं तेव्हा सोन्यानं बंदुकीची नळी वर केली. बार टाकणार तर गपकन थांबला. पळत येणारी तरुण पोरं दिसत होती.
कोण ते? बंदूक खाली घेत तो बोलला. मला वाचवा, वाचवा मला. तरुण पोरीचा नाजूक आवाज फुटला. सोन्याच्या फार्म हाऊसकडे जीव वाचवायला कोणीतरी तरुण पोर आली होती. तरुण पोरीचाच तो आवाज. लाईट तर गेलेली, त्यात काळोखी रात. सोन्या फुलला. बऱ्याच दिवसांनी त्याच्या हाती स्वतःहून पोर त्याच्याकडे येत होती. लग्नाच्या वरातीत नवरीकडची ती भन्नाट सुभद्री हाती लागली होती. त्यानंतर आपली नवी नवरीच हाती येईल या सपनात सोन्या होता. पण त्याच्या आईनंच त्याच्या इच्छेला काडी लावली होती. त्याची इच्छा तिला परत जाळून टाकली होती. त्या इच्छेचा धूर त्याला पार गुदमरून टाकीत होता. ये ये, अशी आत ये. धावत आलेल्या त्या तरुण पोरीला सोन्यानं आवाज देत आपल्याकडे बोलिवलं. तशी ती आत आली. आली ती त्याच्या अंगावरच कोसळून पडली. हे काय? त्यानं तिला सावरण्याचा प्रयत्न केला तर तिला नीट उभंही राहता येत नव्हतं. त्यानं मग तसाच एक हात आपल्या खांद्यावर घेऊन आणि आपला एक हात तिच्या कमरेला घालून तिला तो चालत आत न्यायला लागला. पण तिला नीट चालता येत नव्हतं, म्हणून त्यानं तिला जमिनीवर आडवं केलं. एक हात तिच्या मानेखाली आणि दुसरा हात तिच्या पायांच्या लवणीत नेऊन तिला वर उचललं. लाईट नव्हती, त्यामुळे तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसला नाही. तरी ती चांगलीच तरुण असल्याचं त्याला जाणवत होतं. त्याला राहवलं नाही. त्यानं आपले ओठ तिच्या गालाला पटकन लावले. आपला ओठांचा स्टॅम्प त्यानं तिच्या गालावर मारला. त्यानं तिला आपल्या बेडरूमच्या पलंगावर नेऊन टाकले. तिला चांगली बघायला हवी होती म्हणून त्यानं लगेच मेणबत्ती काढली. वीज मंडळाच्या कारभारामुळे विजेचा लपंडाव रोजचाच होता, त्यामुळे मेणबत्त्या पेटवायला लागत होत्या. त्यानं एक मेणबत्ती पेटवली. बेडरूम जवळच्या स्टुलावर मेण पाडून ती उभी टेकवली. मेणबत्तीच्या प्रकाशात त्यानं तिचा तो जवान रसरशीत देह पाहिला. ती तर ठाकर जातीची दिसत होती. तिचं लुगडं कमरेला गुंडाळलेलं होतं. अंगात गाठीची चोळी होती. त्या देखण्या पाखराच्या त्या अपुऱ्या चोळी लुगड्यानं सोन्याच्या काळजाचा काप घेतला. ती चांगलंच सनांग होती. नाकी डोळी नीटच होती. तिचे केस सुटलेले होते. कपाळावर तिनं चंद्रकोरीची टिकली लावलेली होती. नाकाला नथनी होती. कानात पण रिंगा होत्या. त्यानं तिच्या उघड्या पायाच्या पोटऱ्यावरनं हात फिरवला.
तिचा तो स्पर्श त्याला हवा हवासा वाटला. तो मग सारखा तिच्या अंगावरून हात फिरवायला लागला. नको नको, लगीन नको. तिच्या ओठातनं आवाज फुटत होता. सोन्यानं तिच्या तोंडाचा लग्न नकोचा आवाज ऐकला तेव्हा तो समजून चुकला. ही तर लग्न मनाविरुद्ध केलं जातंय म्हणून घर सोडून पळालेली दिसतीय. आपल्या ही हाती आली तर आपण हिला जवळ करू शकतो, आपल्या लग्नाच्या बायकोला जवळ करू शकत नाही. तेव्हा निदान ह्या असल्या पोरीला. त्यानं पाण्याच्या तांब्याकडं पाहिलं. हिला पेल्यानं पाणी पाजायचं, शुद्धीवर आणायचं, मग समधी चौकशी करायची. पण ही शुद्धीवर आली तर आपल्याला बघून घाबरायची आणि पुन्हा फार्म हाऊस बाहेर पळायची. त्यापेक्षा ही बेशुद्ध असतानाच आपण हिला मिठीत घेतली तर ह्या अवस्थेत ती प्रतिकार करू शकणार नाही. तिला आपण हवी तशी जवळ करू शकतो. त्यानं मग सरळ तिच्या तोंडावरून हात फिरवला. त्यानं तिच्या चोळीकडं पाहिलं. गाठीची चोळी होती. गाठ मोकळी केली तर तिची उभार जवानीची ही दोन कबुतरं आपले टपोरे डोळे उघडून आपल्याकडं पाहतील. त्यानं तिच्या चोळीच्या गाठीला हात लावला, पण गाठ दोन्ही उभार स्तनांच्या रेट्यानं घट्ट बसली होती. ती गाठ अशी सहजासहजी सोडता येणारी नव्हती. आपण ही गाठ दातांनी सोडवली तर? तो तिच्या चोळीच्या गाठीवर वाकला. तशी श्वासानं तिची उभार जवान कबुतरं आणखी उभारली. पुन्हा ती खाली झाली. पाण्याच्या लाटांसारखं त्यांचं ते वर होणं आणि खाली जाणं. त्याला तो खेळ पाहत राहावासा वाटला. आपले दोन्ही हात दोन्ही बाजूनं ठेवावं, त्यांचा आकार पाहावा, त्यांचा उबदारपणा अजमून पाहावा, असं त्याच्या भाकिस्त मनाला वाटलं. खरं तर तो तशा नाजूक स्वभावाचा नव्हता. त्यानं कोणत्याही तरुण पोरीला असं जवळ असल्यावर एवढ्या नाजूकपणा अजूनपर्यंत पाहिलं नव्हतं. आली अंगावर की घेतली शिंगावर अशा डायरेक्ट मेथडचा तो भडंग तरुण पुरुष होता. तिच्या पायातल्या चांदीच्या साकळ्यांकडे, गळ्यातल्या चांदीच्या साखळीकडे आणि नाकातल्या नथनीकडे लक्ष गेलं. तेव्हा त्याला कळलं की हिचं लग्न जमलेलं हाय. कानातल्या रिंगा सोन्याच्या दिसत होत्या. साखरपुड्यात तिला हे सारं सोन्या चांदीचं मापक दागिनं घातलेलं दिसत होतं. पण तिच्या मागच्या बडबडण्यावरनं तिला तिचं हे लगीन जमलेलं नको होतं. तिला नवरा पसंत नसताना तिच्या गळ्यात तो बांधला जातोय. ती उत्तानी पसरली होती. तिचे दोन्ही हात दोन्ही बाजूला पसरले होते. डाव्या हाताच्या मनगटावर त्याला हिरव्या निळ्या रंगाचा किडा दिसला. विंचू विंचू तर नाही, कारण आकार तर तसा होता. तो विंचू असला तर तो नांगीकडनं पकडायला पाहिजे. पायातल्या चपलेच्या टाचेनं जागीच तो काढायला पाहिजेत.
त्यानं ते हिरव्या निळ्या विंचवाच्या नांगीकडे बोट केलं तर तिथं काहीच नव्हतं. हे काय? मग त्याच्या लक्षात आलं की तो विंचूच होता, पण तो गोंदलेला विंचू होता. गोंधन आजच दिसत होतं, पण तो गोंदणाऱ्या सुईनं तिथं चांगली सूज चढली होती. त्यामुळे तो खरोखरचाच हातावर चढला विंचू वाटत होता. त्यानं दुसरा उजवा हात पाहिला, तिथं पण गोंदलेलं होतं. त्यानं ते नाव वाचलं. नाव होतं पंची. म्हणजे हिचं नाव पंची हे त्यानं ओळखलं. ठाकरात पुरुषांचं पाकऱ्या नाव असतं हे त्याला माहीत होतं, पण त्यांच्यात मुलीसाठी पंखी नाव ठेवतात हे वाचून त्याला मजाच वाटली. ती पंचीच होती, पक्षिणी होती. तिच्या शरीराची हालचाल झाली. तिनं हात पाय आपटलं. हातातला चुडा पलंगाच्या गादीवर आपटल्यानं फुटला नाही, पण बांगड्या खूप असल्यानं त्या एकमेकावर आपटून त्या पिचणाऱ्या होत्या. त्यातल्या काही तुकड्या पडून खाली गळणाऱ्या पण होत्या. राया, राया! तिच्या ओठातनं रायाच्या नावाचा आवाज फुटला तेव्हा सोन्यात चपापला. हिच्या तोंडावर तर रायाचं नाव दिसतंय. हा हिचा लाडका दिसतोय. हिला त्याच्याशीच लग्न करायचं असेल हा अंदाज त्यानं बांधला. एखादी तरुण पोर प्रेमाभिमात पडली तर ती दुसऱ्या कोणाच्या हाती येत नाही. तिच्यावर बळजोरी केली तरच ती हाती लागती, हा त्याचा आजपर्यंतचा अनुभव होता. शुद्धीवर आल्यावर ही आपल्याला तिच्या ह्या जवान शरीराला आपल्याला हात लावू देणार नाही. हिला आपण धरायलाच पाहिजे. इंगळी कितीतरी जहाल असली तर तिच्या नांगी सकट जागीच दाबली तर ती मोडून पडते. तिचा प्रतिकार सारा तुटून पडतो. विषाचा झटका देणारी तिची नांगी इंजेक्शनच्या सुईगत मोडली की काही करू शकत नाही. तिच्या त्या जहाल विषाचा काही उपयोगच होत नाही. ह्या पंचीला आपण अशी ह्या गादीवर अशीच जागी धरायची, पार मोडून काढायची. आपल्याला ही काही पुन्हा हवी असं काही नाही. आपण आजपर्यंत ज्या तरुणपुरी जवळ केल्या त्या पुन्हा काही आपण पाहिल्या पण नाहीत. तशीच ही पंछी. त्यानं तिला संपूर्ण निहाळलं. ती तारुण्यानं बहरलेली होती. तिच्या अंगातली गाठीची चोळी आणि कंबरेला असलं पायाच्या लवणीपर्यंत नवं कोरं लुगडं. तिच्या अंगावरची कपडं दूर करणं काही कठीण नव्हतं. बिंबीजवळ निधीला हात घातला की झालं. तिच्या गाठीच्या चोळीचं काम पण सोपं होतं. त्यानं आपल्या टेबलावर पडलं दाढीचं धारदार ब्लेड घेतलं. त्या ब्लेडनं चोळीची गाठ कापली की तिची ती भरदार जवानी दोन्ही बाजूने आपल्या मस्तीचे कळस दाखवतील.
त्यानं ब्लेड नीट पकडून चोळीच्या गाठीकडे नेलं. एका हातानं गाठ पकडायची, दुसऱ्या हातातल्या ब्लेडनं बरोबर गाठ अल्लाद कापायची. तिला कळायचं पण नाही की आपली जवान छाती कुणी एवढी मोकळी केली या. मेणबत्तीच्या प्रकाशात तो पंचीचं जवान रूप पाहणार होता. त्याचा श्वास वाढला. ब्लेड त्यानं सहजपणे फिरवलं आणि चोळीच्या व्यसनीतील ती जवान कबुतरं मोकळी झाली. वारुळातनं नागिन खवळून बाहेर पडावी आणि तिचे टपोरे डोळे चमकावेत तशी तिची टपोरी स्तनाग्र त्यानं पाहिली. टपोरं करवंद हाताच्या बोटात पकडून ते जागीच दाबावं आणि चटकन त्यातनं रस बाहेर पडावा, तसा आपण हिच्या जवानीचा रस ओठानं चोखून घ्यावा का? आपण खुलचट आहोत हे सोन्याच्या ध्यानात आलं. आजपर्यंत आपण असला नाजूक खेळ कधीच केला नाही. आपल्यासारख्या रांगड्या स्वभावाला तो नकोच. त्याचं लक्ष तिच्या स्तन मध्यातून नाभीकडे गेलेल्या केसांच्या बारीक रेषेकडे गेलं. नाभीखाली तिच्या खोचलेल्या त्या निऱ्या, कंबरला लुगडं बांधल्याची ती गाठ, ती गाठ पण आपण ब्लेडनं कापून काढली तर तिचं ठाकरी घट्ट बांधलेलं लुगडं मोकळं करायला वेळ लागणार होता. त्या कामाला तो लागला. चुळी लुगड्यातनं मोकळं केलेल्या मकेच्या कणसागत ती मग फार मोकळी दिसत. त्यानं तिच्या बेंबीजवळच्या लुगडं बांधल्या गाठीजवळ ब्लेड नेलं. तशी ती एकदम ओरडून उठून बसली. तिनं आपल्या मोकळ्या छातीकडं पाहिलं. समोर हा कोण? तिनं आपले दोन्ही हात उभार छातीवर ठेवले आणि तिनं बेडवरनं खाली उडीच घेतली. कोण कोण तू? ती ओरडली. मी? अगं मी इथला तालेवार आहे. तो तिला आपल्या छातीशी लावण्यासाठी पुढे येत म्हणाला. त्यानं उडी मारून तिच्या कमरेलाच हात घातला. तिला उचलून त्यानं पलंगावर दणकन वर टाकलं. आत्तापर्यंतचा त्याच्यातला सारा संयम दूर झाला होता. तिला चांगली घोसळल्याशिवाय त्याला आता चैन पडणार नव्हतं. पण तो तिच्या अंगावर पडण्यापूर्वीच लाईट आली. सारा धगधगीत प्रकाश, त्यात त्याची रांडाव आई त्याच्यासमोर उभी. आपली आई आपला हा पंची बरोबरचा खेळ कधीपासून पाहते हे त्याला कळलंच नाही. तिनं पुढे होऊन आपल्या पायातली ती बाराबंदी नालाची वाहन उचलली आणि त्याच्या पाटाडातच घातली. आई म्हणून तो पाठ धरून खालीच बसला. आता तो 2-3 दिवस तरी उठणार नव्हता याची त्याच्या आईला खात्री होती. त्याला चांगलाच तिनं खाली बसविला होता.
पंचीची छाती मोकळीच होती. ती पटकन वळली. आपली मोकळी छाती सोन्याच्या आईनं बघू नये म्हणून तिनं काळजी घेतली. ये पोरी ये, तू अशी माझ्याकडे ये, तुला मी दुसरी चोळी देती. चल, मी बी बाईच की, बाईची अब्रू बाईच झाकते, कळलं? हे तू तुझ्या बाप्याला सांग. माझा पोरगा आहे हा, माझा नवरा नाही. यानं माझ्या चोळीची गाठ कापली. मला माझ्या चोळीची गाठ बांधायला बंदच राहिलं नाहीत. ती पाठमुरीच बोलली. माझा पोरगा धड नाही, नंगवाट आहे त्यो. मी आली म्हणून वाचलीस तू. मी बी ठाकराची पंची आहे, एवढी सस्ती नाही मी. पंची तेज आवाजात बोलली. तू सस्ती नाहीस तर मग ह्या टायमाला ह्या घरात तू कशी? जीव वाचवायला मी इथं धावले. मला काय माहीत की ह्या वारुळात हा काळ सरप हाय यो. म्हणजे तू जीव वाचवा इथं आलतीस? वय, तर तू माझ्या संगती चल. चल, तुला मी माझ्या घरात नेते, तिथं तू माझ्या संगती राहा. तू मला काय वाचवणार का? काळ सर्पाची आई तू, काळ सर्पिन ग तू. खामोश! सोन्याची आई ओरडली. पहिलं तू पोराला नीट वागाय शिकव, म्हणजे दुसऱ्यांच्या पोरीबाईंना असं रानातल्या घरात नीट राहता येईल. पंची बोलली आणि तशीच बेडरूमच्या उघड्या खिडकीतून उडी टाकून बाहेरच्या काळोखात नाहीशी झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.